नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर खुसखुशीत आणि चविष्ट अशी पुरी, ही जिभेला चव आणणारी अशी खमंग पुरी आज आपण बघणार आहोत, ओल्या नारळाची पुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी नारळ घेतलेला आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं, अद्रक आणि लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या. आता हे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर या वाटणामध्ये मीठ घातलेलं नाही, तर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. या मस्त खमंग चविष्ट अशा मसालादार आपल्या पुऱ्या तयार होतात. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण याच्यामध्ये घालणार आहोत आता तांदळाचं पीठ. तर एक वाटी नारळ घेतला होता, तर एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर आता हे पाणी न घालताच हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जिरं, लसूण याची सगळी टेस्ट उतरेल पिठामध्ये. तर आता आपल्याला हे थंड पाण्यात नाही मळायचं, तर गरम पाण्यात मळायचं आहे. तर मी दुसरीकडे पाणी गरम करत ठेवलं होतं. हे बघा, छान कडकडीत असं पाणी करून घ्यायचं आहे. तर हे पाणी आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं असं करून हे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थंड पाण्यात जर हे पीठ मळून घेतलं तर त्याला अजिबात चिकटपणा येणार नाही, कारण तांदळाला एवढा चिकटपणा नसतो. तर हे बघा, अगोदर असंच थोडं मळून घ्यायचं आहे, म्हणजे किती पाणी लागतं ते आपल्याला हे समजेल. तर थोडं थोडं करून आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर हे पीठ आपल्याला जास्त सैलसर असं ठेवायचं नाही, एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचे. आपण भाकरीला पीठ मळतो त्याच्यापेक्षाही घट्ट पीठ ठेवायचे. तर थोडंसं वरतून आपला आपल्याला तेल घालायचे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचे. हे बघा, एकदम घट्ट असं पीठ ठेवलेलं आहे, अजिबात सैलसर पीठ झालेलं नाही. तर हे बघा, तेल लावून हे छान असं मऊ पीठ झालेलं आहे. आता आपण ह्याच्या लाट्या करून घेणार आहोत. तर आपल्याला केवढी पुरी बनवायची ते इतपत आपल्याला लाट्या करून घ्यायच्यात. छोटे मोठे आपण तुमच्या आवडीनुसार ह्या पुऱ्या करू शकता. तर मी आता इथे लाट्या करून घेतलेल्या आहेत. तर मी आता इथे प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे कट करून आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी लाटी ठेवून हे परत वरून प्लॅस्टिक ठेवायचं आहे आणि याला प्लेटने असं दाबून घ्यायचं आहे. तर मी हे लाटण्याने लाटलेलं नाही, तुम्ही लाटण्याने पण लाटू शकता, एकदम छान पुऱ्या तयार होतात. तर हे बघा, एकसारखी आपली पुरी तयार झालेली आहे.
आपल्याला जाड पातळ कितपत ठेवायची तेवढी पुरी हे छान झालेली आहे. तर हे थोडीशी जाड ठेवायची म्हणजे छान पुऱ्या फुगल्या जातात. एकदम पातळ केल्या तर त्या मग कडक होतात. तर आता दुसरीकडे मी तेल गरम करत ठेवलं होतं. तेल छान मीडियम कडकडीत असं गळ गरम करून घ्यायचं आहे. तर हे पुरी तळताना आपल्याला वरतून असं तेल मारून घ्यायचं आहे म्हणजे छान पुऱ्या फुगल्या जातात. तर हे बघा छान फुग्यासारखी अशी पुरी फुगलेली आहे. तर हे बघा छान पुरी अशी तळून झालेली आहे. ह्या पुऱ्या थंड झाल्यावर ही अशा टम्म फुगलेल्या राहतात. हे बघा आपली ही पुरी तळून झालेली आहे. आता आपण अशाच प्रकारे दुसरी पण पुरी तळून घेऊया. हे बघा हे पण पुरी आपली छान अशी टम्म फुगलेली आहे. एकदम फुग्यासारख्या या पुऱ्या फुगलेल्या राहतात. तर ही पुरी एकदम असं तेलवर मारून घेतल्यावर छान फुगलीही जाते आणि एकदाच फक्त पलटी करायची ही पुरी तळताना, म्हणजे छान पुऱ्या अशा फुगलेल्या राहतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तर ही पुरी दह्यासोबत किंवा अशी जरी खाल्ली तरी ह्याच्यात मिरची, लसूण हे सगळंच मसाला आहे आणि तुम्ही कोरडी लसूण चटणी किंवा शेंगदाणा चटणी ह्याच्यासोबत पण हे खाऊ शकता. तर हे बघा दुसरीही पुरी आपली तळून झालेली आहे. तर याच प्रकारे मी सर्व पुऱ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तर हे बघा मी तुम्हाला पुरी तोडून दाखवते, किती छान फुगलेल्या आहेत आणि एकदम छान दिसत आहेत मसालादार अशा पुऱ्या. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हीही नक्की ह्या पुऱ्या करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.